नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. आमरण उपोषण दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून रुद्र अपंग संघटना महाराष्ट्र राज्य, वाशिम, ताजी वाशिम, र न महा सहाशे पस्तीस एफ नऊ सात सात चार वाशिम. वाशिम येथे सीट क्रमांक एकतीस, सीट सर्वे नंबर सत्तावीसमधील एक ते चौदा भूखंड क्रमांक दोन ते दोनमध्ये एक ते चौदा भूखंड, तीनमध्ये तीन ते सोळा हे भूखंड राखीव ठेवण्यात आले आहे. सिव्हिल लाईन कुक्कुटपालन केंद्राच्या बाजूला दोनशे स्क्वेअर फूट जागेवरील अतिक्रमण करण्या काढण्याकरिता आमरण उपोषण. अपंगांच्या जागेवरील अतिक्रमण काढून वरून अपंगांना स्वयंरोजगारासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. जसा मराठा समाजाला न्याय मिळाला तसा दिव्यांग बांधवांना न्याय कधी मिळणार? दिव्यांग बांधवांनो, एकत्र या. पाच हजार पेन्शन व योजना पाहिजे असेल तर मी बघतो कोणत्या आधारावर देत नाहीत. येणारा काळ हा आपला संघर्षाचा राहणार आहे. अतुरात पडून राहण्यापेक्षा न्यायासाठी संघर्ष करायला का हरकत आहे? भावना या सरकारला कळत नसेल तर एकदा वेदना सहन करा. जोपर्यंत दिव्यांग बांधवांच्या समस्या कायमचे सुटणार नाही तोपर्यंत निर्णय माघार नाही. एकत्र आल्याने काय होते हे उदा जरांगे पाटील यांचं बघितलं. फक्त आत्मविश्वासच, इच्छाशक्ती, बळ या गोष्टी पुढे काय होतं ते बघितलं. तर मग जागे व्हा, माझ्या सं संपर्कात राहा. शंभर टक्के न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, भेटल्याशिवाय माघार नाही. फक्त तुम्ही दिव्यांग बांधव एकत्र या आणि एकमेकांच्या संपर्कात राहा, मार्गदर्शन सहकार्य करा, हीच हात जोडून कळकळीची नम्र विनंती. महासंघटना महाराष्ट्र राज्य मराठवाडा दिव्यांग प्रमुख रामचंद्र वाघमोडे देवणीकर. चोवीस दिव्यांग बांधवांच्या सेवेत घेतलेला निर्णय माघार नाही. धन्यवाद.